नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 12 एप्रिल रात्रीचे 7:30 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 13 एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जो विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे मागील 4-5 दिवसापासून जो पाऊस पडत आहे व गारपीट होत आहे, याच्या मागचं कारण काय आहे? तर मध्य प्रदेशपासून असाच केरळपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. बंगालच्या उपसागरावर अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. तसेच जी ट्रफ लाईन आहे पश्चिमी आवर्ताची, ही अशीच पश्चिम भारतापासून पूर्व भारतापर्यंत विस्तारलेली आहे. याच्यामुळे काय होतंय तर बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो थोडाफार विदर्भ, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात होत आहे. त्याच्यामुळेच या भागात ढगांची निर्मिती होत आहे आणि थोड्याफार क्षेत्रासाठी गारपीट व पाऊस मागील 4 ते 5 दिवसापासून सक्रिय आहे. आणि बऱ्याच जणांच्या अशा पण कमेंट येत आहेत की आता हा जो पाऊस आहे हा कधी थांबेल? तर आज 12 एप्रिल आहे, 12-13 एप्रिल अशीच परिस्थिती राहील. विदर्भ, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागात जो पाऊस पडत आहे तो सक्रिय राहील. त्याच्यानंतर 14 एप्रिलला थोडंफार विदर्भात पावसाचा अंदाज नाही आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज 14 एप्रिलला राहील. त्याच्यानंतर 15, 16, 17 एप्रिल हा पाऊस आहे तो दक्षिण, पश्चिम, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात येण्याचा अंदाज आहे. 15, 16, 17 एप्रिलला विदर्भातील पाऊस हा पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. काय बदल वाटला ह्याच्यात तर आपण पुढील काही व्हिडिओमध्ये सांगत जाऊ. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर धुळे, नंदुरबार, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, वाशिमचे काही भाग या भागातून मेघगर्जनेसह पाऊस देणारे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी, धाराशिव जिल्ह्यात दक्षिण भागात एक पावसाचा ढग आहे. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागात थोडंफार हलका मध्यम पावसाचा ढग आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य भागात हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. पुणे जिल्ह्यात सुद्धा हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, अहमदनगर जिल्ह्यात हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. मात्र पावसाचे ढग आहेत ते धुळे, बुलढाण्याचे काही भाग, जालना, परभणी, बीड, वाशिमचे काही भाग या भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि या भागात पाऊससुद्धा सक्रिय आहेत. आता हे जे ढग आहेत हे असेच पूर्वेला सरकतील विदर्भात. त्याच्यामुळे विदर्भात आज रात्री मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसुद्धा राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आत्ता जो पाऊस चालू आहे तो बीड, जालना, बुलढाणा, वाशिमचे काही भाग, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागातनं थोड्याफार क्षेत्रासाठी सध्या मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे आणि हाच पाऊस आता अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर तसेच मध्यरात्री किंवा पहाटेच्या वेळी अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागातून येईल. त्याच्यामुळे आज रात्रीसाठी अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या सर्व भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर धाराशिव, सोलापूर, लातूर या भागात सुद्धा पुढील 4 ते 5 तासासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, नगरचे पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग या भागात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर पुढील 3 ते 4 तासासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस काय सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरीच पडण्याचा अंदाज राहील. तसेच जळगाव जिल्ह्यात सुद्धा सध्या पाऊस सक्रिय आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी हाच पाऊस पूर्वेकडे हळूहळू सरकेल. त्याच्यामुळे पूर्वेकडील जे तालुके आहेत त्या भागात पावसाचा अंदाज पुढील 2 ते 3 तासासाठी राहील. उर्वरित नाशिक, नंदुरबार, धुळे, मुंबई, पालघर, ठाणे तसेच कोल्हापूर, सातारचे पश्चिम भाग, पुण्याचे पश्चिम भाग या भागात पावसाची शक्यता आज रात्रीसाठी कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. तर हे झालं आजचं. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच 13 एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा जळगाव, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे पूर्व आणि उत्तर भाग या पट्ट्यातून उद्यासुद्धा 13 एप्रिल रोजीसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच एका दुसऱ्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. उर्वरित विदर्भात उद्या 13 एप्रिल रोजी रात्रीच्या वेळी, मध्यरात्री वेळी किंवा पहाटेच्या वेळी मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज उद्यासुद्धा म्हणजेच 13 एप्रिलच्या रात्रीसाठी सुद्धा राहील. याच्यानंतर सांगली, सातारचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नगरचे काही भाग, नाशिक पूर्व भाग, नंदुरबार, धुळे थोड्याफार क्षेत्रासाठी या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान उद्यासुद्धा राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच अजून पश्चिमेकडे जर आलं, कोल्हापूर, सांगली पश्चिम भाग, पुणे, सातारा, नाशिक पश्चिम भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे, पण पावसाची शक्यता मात्र नाही आहे. उर्वरित पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच 13 एप्रिलसाठी कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच 13 एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी म्हणजेच 13 एप्रिलसाठी दिलेला आहे. तसेच सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी म्हणजेच 13 एप्रिलसाठी दिलेला आहे. उर्वरित राज्यात काय कोणत्याच भागात जे राहिलेले जिल्हे आहेत या भागात कोणतेच अलर्ट हवामान खात्याने दिलेले नाही आहेत. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर हा जो पाऊस पडत आहे त्याच्यामुळे विदर्भातील तापमान हे कमी झालेलं आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागातील तापमान हे मागील काही दिवसापासून पाऊस पडत असल्यामुळे कमी झालेलं आहे. विदर्भातील आजचं तापमान हे 37 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा 38 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्र या भागात उन्हाचा तडाखा अजून पण सक्रिय आहे. या भागात 39 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा 37 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तर बाकी हा होता आज रात्रीचा आणि उद्याचा म्हणजेच 13 एप्रिलचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या जिल्ह्यात जर आज पाऊस झाला तुमच्या भागात तर व्हिडिओ काढा, इंस्टाग्रामवर सर्च करा हवामान अलर्ट आणि आपल्याला व्हिडिओ काढलेला आहे तो नक्की पाठवा, गावाचं नावसुद्धा नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.